खासदार सुप्रिया सुळेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं कौतुक केलं, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टोला लगावला. अजित पवारांच्या कामाची स्टाईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उचलली आहे असं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलंय. स्वच्छता अभियानासाठी महानगरपालिका आहे असा टोलाही त्यांनी लगावला. सुप्रिया सुळेंनी बोलताना दादांचं कौतुक केलेलं आहे, अजित पवारांचं कौतुक केलंय, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्र्यांना टोला लगावलेला आहे. अजित पवारांची स्टाईल मुख्यमंत्र्यांनी उचलली आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात.
सकाळी 7 वाजता दादा दिसतात पुण्यामध्ये धावपळ करताना, मग लगेच दुसऱ्या दिवशी दादांची ती स्टाईल. आजकाल मुख्यमंत्री सकाळी टीव्ही तुमची चॅनल सकाळी मी रोज बघते, त्याच्या घरातून निघायच्या आधी वर्तमानपत्र वाचते, चॅनल बघते आणि मग घराच्या बाहेर जाते. त्याच्यानंतर आज तीच दादाची स्टाईल ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते. इतके वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना 7-8 वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स घेताना बघितलं नाही.